चार हात 24 गज, अंगुल अष्ट प्रमाण, था ऊपर सुलतान है, मत चुको चौहान. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, मी 2-4 दिवस व्हिडिओ बनवले नाही. त्याचं कारण असं होतं की इंडिया Pakistan च्या दरम्यान युद्ध सुरू होतं. होय, आपण ceasefire व्हायोलेशन म्हणायला नको किंवा टेररिस्टचा जो हल्ला झाला त्याच्यानंतर इंडियाने जे प्रत्युत्तर दिलं, ह्या युद्धच सुरू होतं मित्रांनो. पण असं काय परिस्थिती झाली की ज्याला म्हणतात ना मित्रांनो की भारत हा युद्धात नेहमी जिंकतो पण तहात हा नेहमी हारतो. टेबलवरती हा इंडिया नेहमी पराभूत झालेला आहे. 1971 वॉर असेल, जेव्हा आपण Pakistan चे 93 सोल्जर्स कॅप्चर केले, 2 वर्ष त्यांना खाऊ पिऊ घातलं, त्यांना खाऊ पिऊन बोकड्यासारखं बनवलं. त्यानंतर Pakistan ने आपले 56 जे आपले आर्मी पर्सनल्स तिथे पकडले गेले होते त्यांना सोडलं नाही, ते तिथेच त्यांचा शेवट झाला, पण ते वापस इंडियामध्ये येऊ शकले नाही. तर अशा काय गोष्टी होतात की इंडिया हा नेहमी तहात हारतो आणि युद्धात तर मात्र जिंकतो. आता यावेळेस असं काय घडलं की जेव्हा वाटलं होतं की इंडिया हा Pakistan वरती सरशी करतोय, Pakistan हा आपल्यासमोर टिकू शकत नाही, तेव्हा असे काय प्रसंग झाले की इंडियाला युद्धविराम द्यावा लागला. आणि ते पण युद्धविराम कोणाहून? डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विट केलं की thank you India and Pakistan, ज्यांनी मिलियन्स ऑफ लाईफ सेव्ह केली आणि एक युद्धापासून त्यांनी माघार घेतली. तर एक अमेरिकेच्या राष्ट्रीय प्रेसिडेंट, ठीक आहे, हे मान्य करतो की युद्ध सुरू असताना भरपूर देशांचे प्रेशर राहतात, जसं की आपण दुसऱ्या देशांना ज्ञान देण्याचा प्रयत्न करतो, जसं युक्रेनला रशिया ठोकत होता तेव्हा हेच नरेंद्र modi साहेब जाऊन तिथे म्हणत होते की this is not a era of war, हा युद्धाचा काळ नाही आहे. तेव्हा आपल्याला पण लोक ज्ञान देतील, आपल्याला पण लोक ज्या चार गोष्टी सुनावतील, पण त्या किती ऐकायच्या? कारण की Pakistan ही अशी हिरामंडीची पैदाईश आहे की Pakistan हा एक विचारधारा आहे. Pakistan मित्रांनो हा देश नक्कीच नाही, Pakistan एक विचारधारा आहे. ती वेगवेगळ्या देशातल्या मुस्लिमांना एक स्रोत देते, एक एनर्जी, म्हणजे सोर्स ऑफ एनर्जी कोणती जर असेल ती सोर्स ऑफ एनर्जी कशासाठी, तर source of energy terrorist activity करण्यासाठी, सोर्स ऑफ एनर्जी डिस्ट्रक्शन घडवण्यासाठी, सोर्स ऑफ एनर्जी देशाची मायबहिणी करण्यासाठी जर असेल तर ते Pakistan आहे. Pakistan is a state of mind, Pakistan is not a state. आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की Pakistan चे तुकडे केल्याशिवाय, ते म्हणतात ना मित्रांनो की Pakistan जर जळत राहिला तरच भारत हा सुरक्षित राहील. तुम्हाला या गोष्टी पटत असतील नसतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण मित्रांनो Pakistan चं जळत राहणं हे भारतासाठी महत्वाचं आहे, तेव्हाच भारतामध्ये शांती राहील. Pakistan ला जर तुम्ही स्टेबल करण्याचा प्रयत्न केला किंवा Pakistan जर स्टेबल झाला तर नक्कीच त्याचे विपरीत परिणाम हे भारतावरती होतील. मित्रांनो तुम्हाला 1971चा वॉर माहिती असेल, 1998चा वॉर असेल, 1965चा वॉर असेल, इंडियाने कधीही कोणत्याही वॉरची सुरुवात केली नाही आणि यावेळेस सुद्धा अगदी तसंच घडलं. पण मित्रांनो यावेळेस खूप काही लोकांचे जे हितसंबंध असतात ते वाऱ्यावरती लागलेले होते. ते कसे, तर चायनाचे जे एअर डिफेन्स सिस्टीम जी Pakistan ने खरेदी केली होती त्याचा कसा धुवा धुवा आपण उडवला हे तुम्ही बघितलं.
म्हणजे चायनाचे जे साऊथ आफ्रिकन कंट्रीज चायनाच्या जे एअर डिफेन्स सिस्टीम परचेस करण्याची इच्छा ठेवत होते, आता त्यांना पण पुनर्विचार करावा लागेल की बाबा चायनाच्या एअर डिफेन्स सिस्टीम कडून एक पक्षी पण अडवले जात नाही. इंडियाचे missiles, drone, air fighter, air jets हे Pakistan च्या रावलपिंडी, इस्लामाबाद, लाहोर पर्यंत जाऊन उडवून आले आणि Pakistan चं एअर डिफेन्स सिस्टीम हे सगळं फ्रॉड ठरलं. Pakistan चे रडार हे इंडियानी संपवले. Pakistan चे एअर फायटर जेट्स, ज्याला हायटेक विमान सुद्धा म्हणतात, आपले आर्मी पर्सनल्स ज्यांची आज ब्रीफिंग झाली त्यांनी सांगितलं की हायटेक जेट्स, त्यात F-16 नक्की असेल, JF-17 thunder चायनाने भीक दिलेला आहे. त्यानंतर Pakistan ला काही भीक ही अमेरिकेकडून सुद्धा मिळालेली आहे. त्यामध्ये F-16 हे चायनाचे दिलेले जे फायटर जेट्स होते, ज्याला आपण आधुनिक फायटर जेट्स म्हणतो, 4th generation, 5 generation, ठीक आहे, ते सुद्धा इंडियाने मारून पाडले. हा इंडियाचा नक्कीच विजय होता मित्रांनो. पण असं काय झालं की इंडियाला ceasefire करावं लागलं? मित्रांनो, याच्या मागची कारण भरपूर असू शकतात, आपण डिस्कशन करू शकतो, पण ज्या आतमधल्या गोष्टी असतात, ज्या टॉप लेवलवरच्या गोष्टी असतात, ह्या नक्कीच आपल्याला माहिती नसतात. मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल डोनाल्ड ट्रम्प यांचं जर ट्विट तुम्ही बघितलं असेल की डोनाल्ड ट्रम्प हे म्हणतात की इंडिया आणि Pakistan यांनी कॉन्शियन्सचा वापर केला, कॉमन सेन्स प्रिवेल झाला आणि मिलियन्स ऑफ लोकांच्या लाईफ वाचल्या. आता मित्रांनो, ट्रॅडिशनल जर युद्ध असेल, म्हणजे ज्याला कन्व्हेन्शनल वॉरफेअर आपण जसं म्हणतो की बॉर्डरवरती युद्ध लढताय, बॉर्डरचे अवतीभोवती जे गावं असतील किंवा लोकवस्ती असतील तिथे काही जीवितहानी होते, पण मित्रांनो मिलियन्स ऑफ लाईफ ह्या कधीच संकटात येत नाही. 1970 war, East Pakistan, West Pakistan, म्हणजे Pakistan चे दोन तुकडे झाले तेव्हा सुद्धा मिलियन्स ऑफ लोक मेले नव्हते. तर अशा वेळेस मिलियन्स ऑफ लोक मरतील असं काय Pakistan करणार होता? याचा एकच अर्थ असा होतो की Pakistan and India was on the verge of nuclear war. जर न्यूक्लिअर वॉर झाला असता तर नक्कीच मित्रांनो मिलियन्स ऑफ लाईफ ह्या नक्कीच गेल्या असत्या. तुम्हाला माहिती असेल की जपानमध्ये जेव्हा अमेरिकेने नागासाकी आणि हिरोशिमावरती न्यूक्लिअर बॉम्बचा वापर केला तर ते सुद्धा आज सुद्धा तिथे गवताची काडी सुद्धा येत नाही. तिथले आज सुद्धा लेकरं जेव्हा जन्माला येतात तेव्हा ते अपंग जन्माला येतात. असा हा रेडिएशनचा प्रभाव शेकडो वर्षापर्यंत, 100 वर्ष, 50 वर्ष, दशकोंपर्यंत हा प्रभाव राहतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की Pakistan आणि अफगाणिस्तानच्या बॉर्डरवरती जसं त्यांचा नूर हा एक एअरफोर्सचं त्यांचं स्टेशन होतं, तिथे इंडियाने आक्रमण केलं आणि तिथे असं म्हणलं जातं की त्यांचे न्यूक्लिअर वेपन्स सुद्धा तिथे ठेवण्यात आले होते. पण इंडियाने तिथे हल्ला केला आणि त्याच्यामुळे कदाचित Pakistan चे न्यूक्लिअर वेपन मधून रेडिएशन हे झालं, कारण की तो न्यूक्लिअर वेपन्सचे जे इन्स्टॉलेशन होतं किंवा तिथे त्यांचं सेटअप होतं त्याच्यावरती हल्ला झाला आणि त्याच्यामुळे न्यूक्लिअर जे रेडिएशन होतं ते पसरलं. तुम्ही आता न्यूज ऐकत असाल की Pakistan चे NSA म्हणजे सॉरी अमेरिकेचे NSA ते सुद्धा Pakistan मध्ये दाखल झालेत, जेणेकरून ते न्यूक्लिअर रेडिएशनचं काय झालंय किंवा काय त्याचा प्रभाव झालाय हे चेक करू शकतील. किंवा असंही होऊ शकतं मित्रांनो की तुम्हाला माहिती असेल की Pakistan आणि अफगाणिस्तानच्या बॉर्डरवरती दोनदा 4 रेक्टर स्केल या तीव्रतेचे भूकंप आले. आता मित्रांनो, हे भूकंप कधी येतात? हे भूकंप हो नक्कीच मान्य करतो की तिथे भूकंपाचा भाग आहे, तो तिथे भूकंप कधी येऊ शकतात. पण जेव्हा इंडिया आणि Pakistan चा वॉर सुरू आहे, युद्ध सुरू आहे, प्रति वार प्रतिवार सुरू आहे, त्यावेळेसच हा भूकंप येण्याचं कारण काय? मित्रांनो, त्यावेळेस भूकंप येण्याचं कारण दोन असू शकतात. एक नॅचरल भूकंप आला <coughs> किंवा दुसरा Pakistan ने काही न्यूक्लिअर टेस्ट तिथे केल्या जेणेकरून इंडियावरती न्यूक्लिअर अटॅक करू शकेल, किंवा इंडियाने ज्या मिसाईल्सद्वारे मारा केला त्या मिसाईल्स अशा जागी स्ट्राईक झाला की तिथे न्यूक्लिअरचा स्फोटक उडला, त्यांनी न्यूक्लिअरचा भडावारा वाचला आणि त्यामुळे रेडिएशन लीक झाले आणि Pakistan च्या आणि अफगाणिस्तानच्या बॉर्डरवरती 4 रेक्टर स्केल पर्यंत भूकंप आला. मित्रांनो, याच्यातली सत्यता काय आहे हे आपल्याला कधीच कळणार नाही, पण एक गोष्ट नक्की आहे की असं काय झालं होतं की Pakistan वरती इंडिया पूर्णपणे डॉमिनन्स करत होता. Pakistan नी चायना यांना सुद्धा एक्सपोज केलं की चायनाच्या मालवरती जर तुम्ही भरोसा ठेवसाल तर तुम्ही नक्कीच बाराच्या भावात असाल. चले तो चांद तक नहीं तो रात तक, ही जी म्हण होती ही इंडियाने पुन्हा एकदा प्रूव्ह करून दाखवली. आणि इंडियाचा लोहा काय आहे, इंडियाची नेव्ही असेल, आर्मी असेल, एअरफोर्स असेल किंवा इंडियाचे एअर डिफेन्स सिस्टीम असेल, आकाश असेल, S-400 असेल, सुदर्शन चक्र ज्याला आपण म्हणतो, की त्याचा प्रभाव काय आहे आणि इंडियाची एअरफोर्स ही इंडियाच्या बॉर्डरमध्ये राहून सुद्धा 100 किलोमीटर 150 किलोमीटर पर्यंत Pakistan वरती मारा करू शकते, याची जी प्रभावता आहे, याची जी क्षमता आहे ती इंडियाने दाखवली. इंडिया त्यांच्या जे एअर स्पेस असतो त्याच्यावरती दिरक्या कंटिन्यू घालत होता, त्यांचे ड्रोन मारून पाडत होता, इंडियाचे ड्रोन तिथे जाऊन हमला करत होते. तो माहिती असेल अल्लाह हाफिज नो सईद, त्याच्या परिवाराचे 11 लोक मेले आणि तो भगवान त्याच्या देवाला प्रार्थना करतोय की अल्लाह मेरी भी मौत हो जाती तो अच्छा होता. भाई तेरी भी मौत होगी, काही वेळ लागेल पण तो नक्कीच होईल. जे इंडियामध्ये दहशतवादी हल्ले केले आणि हजारो लाखो मुस्लिम लाखो लोकांचे जीव तुम्ही घेतले आहे, देव सुद्धा तुम्हाला बक्षणार नाही. स्वतःच्या परिवारावर आल्यानंतर काय भावना असतात ह्या कळल्या असेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, इंडिया आणि Pakistan मध्ये असं काय झालं की ceasefire करावं लागले? तुमचं मत काय? आपण यावरती कंटिन्युअस 2-4 व्हिडिओ घेऊन येऊ, त्याच्यासाठी कमेंट बॉक्समध्ये प्लीज मेन्शन करा. तुम्हाला कसा व्हिडिओ कसा वाटला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.